जोडे मारो आंदोलन करत असताना कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापट झाली. माकपकडून सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू असताना हा प्रकार घडलेला आहे. यावेळी आंदोलकांनी अमित शाह यांचे पोस्टर्स फाडून निषेध केलेला आहे. दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या अमित शाह यांची केंद्रीय मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी आमदार नरसय्या आडम यांनी केली आहे.
होती. देशाचे गृहमंत्री म्हणतात, आंबेडकर म्हणणं फॅशन झालेला. आंबेडकर आंबेडकर, इतक्या वेळा जर तुम्ही देवाचं नाव घेतलं तर स्वर्ग लाभेल, असे भयानक उद्गार, मनुवादीचे उद्गार देशाच्या गृहमंत्री अमित शहाने केलेला आहे. म्हणून मी राष्ट्रपतीकडे मागणी करतो, अमित शहाला गृहमंत्री पदापासून तडीपार करा आणि तडीपार केल्याशिवाय भारतीय जनता गप्प बसणार नाही.